नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत ज्वारीची बिस्किटे. तर ही बिस्किटं करत असताना आपण कुठेही ओव्हनचा वगैरे वापर न करता घरात असणारी कढई आणि चाळण तर ही सगळ्यांच्या घरी असते, ह्याचा वापर करून आज आपण बिस्किटं करणार आहोत. तर जे लोक डाईटवर आहेत, गव्हाचं अन्न खात नाहीत, तर त्यांना बिस्किटं अशा वेळेस चालत नाही, मग अशा वेळेस तुम्ही ही ज्वारीची बिस्किटं नक्कीच खाऊ शकता. अगदी शुगर ज्यांना आहे ते सुद्धा लोक हे बिस्किट खाऊ शकतात, कारण आपण शुगर फ्री बिस्किट करत आहोत. करायला म्हणायला गेला तर अगदी सोपे आहेत. तर तुम्ही अर्ध्या तासामध्ये किलोभर बिस्किटं करू शकतात, एकदम स्वस्तात मस्त. आणि बिस्किटांचा रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे. आता मी काही वेगळं सांगत नाही, तुम्हाला इथे बिस्किटच सांगत असतील. वाव, काय भारी झालेले आहेत, एकदम खुसखुशीत अशी होतात. तर आज आपण दोन प्रकारे बिस्किटं करणार आहोत, एक तर चाळण वापरून आणि दुसरा प्रकार म्हणजे आपल्याकडे इडली पात्र तर सगळ्यांकडे असते, तर इडली पात्रामध्ये आपण बिस्किटं करणार आहोत. तर तुम्हाला इथे दोन्ही सुद्धा प्रकारची बिस्किटे दाखवलेले आहेत. घरात तर लहान बाळ असतील तर त्यांना जर अशी बिस्किटं करून दिली तर बघू शकता किती आवडीने खातात. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही बिस्किट आपण ज्वारीची करत असल्यामुळे आपल्याला हवं ज्वारीचं पीठ. तर इथं मी 1 कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण भाकरीसाठी दळून आणतो ना घरातलं, ते ज्वारीचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. 1 कप ज्वारीचं पीठ आहे तर अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे.
तर आपल्याला
आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे बेसन पीठ. तर पाव कप इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाने आपल्या बिस्किटांना कलर खूप छान येतो. 2 चमचे इतका आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे आपली बिस्किटही खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे रवा हा घालायचाच. आता सगळे जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचे आहेत बरं का. काही वेळा गुठळ्या गाठी असतात, त्याच्यामुळे बिस्किटं करत असताना पीठ हे चाळूनच घ्यायचं. इथं आपलं सगळं पीठ चाळून झालेलं आहे. तर आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं ते म्हणजे बेकिंग पावडर. तर अर्धा चमच बरोबर इतका बेकिंग पावडर घातलेला आहे, पाव चमच इतका बेकिंग सोडा घातलेला आहे आणि आपल्याला चुटकीभर इतकं मीठ घालायचं आहे, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते, म्हणून मीठ घालायचं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला ह्या पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. मी तोपर्यंत सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बरं का. तर आता इथं सगळे जिन्नस छान पिठामध्ये मिक्स झालेले आहेत, तर ते आपण बाजूला ठेवूयात आणि आणखीन एक आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. तर आपल्याला आता घ्यायचं आहे तूप. तर तूप इथे अर्धा कप इतकं घेतलेलं आहे, कारण ज्वारीचं पीठ इथे 1 कप वापरल्यामुळे अर्धा कप तूप हे हवंच. तर तूप हे आपल्याला घट्टच वापरायचं आहे. जर तुमचं तूप हे पातळ झालेलं असेल तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा, ते घट्ट होईल. तर आपण शुगर वापरणार नाही, म्हणजे साखर वापरणार नाही, तर आपण वापरणार आहोत गूळ. तर इथं मी पाऊण कप इतका खिसलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ पावडर घेतला तरीसुद्धा चालेल. तर गूळ आपल्याला हा काळाच असा वापरायचा आहे, म्हणजे तो भेसळयुक्त नसतो म्हणून इथे काळाच गूळ वापरायचा आहे. आता तूप आणि गूळ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटत म्हणजे काय, छान यांचा एकजीव होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. फेटत बसायचं अजिबात नाही, फक्त 1-2 मिनिटं आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. मला प्रमाण म्हणाला तर एकदम साधं सोपं दिलेलं आहे, तरीसुद्धा इथे कळालं नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे मी सगळ्या साहित्यांचं तुम्हाला प्रमाण सांगेलच. तर बघा छान असं 1-2 मिनिटं फिटल्यानंतर बघा छान यांचा एकजीव झालेला आहे. आपण जी पिठं चाळून ठेवली होती ना, ती आपल्याला पिठं ह्याच्यामध्ये घालायची आहेत. तर तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल बिस्किटं तर तसंच प्रमाण तुम्हाला वाढवत जायचं आहे.
तर आता आपल्याला छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ मळत असताना कुठेही ह्याच्यामध्ये दुधाचा पाण्याचा वापर करायचा नाही. तर आपल्याला हे असंच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घट्टपणा वाटला, जर ह्या पिठाला बाइंडिंग छान आहे ना, तर तुम्ही आणखीन 2 ते 3 चमचे तूप घट्ट घाला, मग ह्याला छान अशी बाइंडिंग येईल. तर ह्याच्या अगोदर मी गव्हाची बिस्किटं, कोकोनट बिस्किटं ह्यांचे व्हिडिओ अपलोड केले होते. तर त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं. तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की गूळ वापरला तर चालेल का, तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तर चालेल का? तेल वापरलं तर चालेल, पण पाहिजे तशी खुसखुशीत अशी बिस्किटं होत नाहीत, तेलाचं प्रमाण खूप वाढवावं लागतं. पण जशी आपल्याला तुपामध्ये बिस्किट हवी तशी होतात, अगदी खुसखुशीत होतात. त्यामुळे मी तर सांगते तूपच वापरा. सतत सगळ्यांच्या कमेंट येत राहतात शुगर फ्री बिस्किटं दाखवा किंवा गूळ वापरून बिस्किटं दाखवा. मग हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी कमेंटनुसार घेऊन आलेले आहे. तर बघा छान असं मौसूद इथं पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याच्या दुधाचा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर आता आपण ओवन वापरणार नाही, तर आपण वापरणार आहोत घरामध्ये असलेली कढई. एखादी कुठलीही कढई घेऊ शकता, फक्त त्याच्यावरती अशी चाळण बसते का बघायची आहे. मग आपल्याला अशा प्रकारे वरती झाकण ठेवून बिस्किट आपली बेक करून घ्यायची आहेत. पण आता चाळण बाजूला ठेवूयात आणि कढईवरती झाकण ठेवून ही 10 मिनिटं गरम करायला ठेवूयात. तर बघा आपण इडली पात्रातसुद्धा बिस्किटं करणार आहोत ना, मग इडली पात्रसुद्धा आपण गरम होण्यासाठी गॅसवर ठेवूयात. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. आता हे गरम होतंय तोपर्यंत आपण बिस्किटं करणार आहोत. दोन्ही दोन्ही बाजूला गॅसवरती केल्यामुळे बिस्किट आपली एका वेळेस भरपूर अशी होतात. तर आता आपण चाळण वापरणार आहोत, पण चाळणमध्ये ठेवायला आपल्याकडे बटर पेपर नसेल तर काय करायचं बघा, ज्या आकाराची चाळण आहे त्या आकाराची आपल्याला पेपर अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा आहे. घरातला एखादा कोरा पेपर वहीचा घेतला तरीसुद्धा चालेल, एखादं पान, पण मात्र सगळीकडे त्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे बरं का. अशा प्रकारे कुठेही आपल्याला तेल न लावता ठेवायचं नाही. जर तेल न लावता जिथे जागा राहील तिथे जळण्याची शक्यता असते, म्हणून सगळीकडे तेल लावून. तर बघा चाळणीला तेल लावून बाजूला ठेवलेलंच आहे. तर आपण बिस्किटं ह्या इडली पात्रामध्ये करत असल्यामुळे त्यांच्या प्लेटांना सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला तयार होतील तशी बिस्किटं ह्याच्यामध्ये ठेवता येतील. तर आपल्या इडली प्लेटा ज्या आहेत ना त्यांना सगळ्यांना तेल लावून झालेलं आहे. तर बघा आपलं बिस्किटासाठीचं जे पीठ आहे छान असं मस्त मऊसूद झालेलं आहे. काही जणांना काय होतं माहिती आहे का, बिस्किटं बिघडतील ह्याची भीती असते, पण ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काय आहे का तुम्ही सांगा मला? काहीच नाही. आता तुम्हाला बिघडतात कसे सांगते. बिस्किटांचं पीठ पातळ तर होईल नाहीतर घट्ट तर होईल. आता बिस्किटांचं पीठ जर घट्ट झालं, बिस्किटांना छान बाइंडिंग येईना, तर काय करायचं, दोन्ही हाताच्या मध्ये पीठ मळत असताना घ्यायचं, घास घास हाताच्या मध्ये घासायचं. आपल्या हाताच्या उष्णतेने तूप थोडंसं वितळलं जातं, म्हणजेच काय आपल्या पिठाला छान अशी बाइंडिंग येते आणि बिस्किटांना आकार छान येतो. नाहीतर आणखीन 2 ते 3 चमचे तुपाचं प्रमाण तुम्ही ह्याच्यामध्ये वाढवून बिस्किटांचं पीठ मळू शकता. हे पीठ मात्र पातळ झालं तर ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ पाव कप इतकं तुम्ही घालू शकता आणि पीठ छान मळून घेऊ शकता. बघा ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही.
आणि साखरेचं गुळाचं प्रमाण म्हणालात तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता
तुम्हाला टिप्स सांगूसपर्यंत व्हिडिओ आपला खूपच पुढे गेला. तर इथं काय केलं मी, चमच्याच्या मदतीने ना त्याच्यामध्ये बिस्किटांचं बॅटर घालून सुरुवातीला गोळे करून घेतले. ह्याचं कारण सांगते, कारण बिस्किटं एकसारखी येण्यासाठी इथं मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचा एकच चमचा असेल तो घेतला तरी चालेल, तर माझ्याकडे छोटा चमचा होता म्हणून इथं मी 2 गोळे घेते आणि त्याचं एक बिस्किट करते. म्हणजे काय, बिस्किट आपली मस्त मोठी होतील ना म्हणून, खूप छोटी छोटी होतात, वेळ पण भरपूर जाईल, म्हणून इथं मी 2 गोळ्यांचे एक बिस्किट करत आहे. तर आता आकार म्हणाला तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता, गोल म्हणा, चौकोनी म्हणा किंवा चाकूनी कडा त्या कापून घेऊन अगदी परफेक्ट चौकोन देऊ शकता. तर मी तरी हाताने चौकोनी केलेला आहे. आणि ह्याच्यावरती बघा, हे माझ्याकडे चोको चिप्स आहे ते वरून लावते, म्हणजे मुलांना कसं एकदम वेगळं चोको चिप्स असल्यामुळे आवडीने खातात ते, त्याच्यामुळे इथं मी लावलेलं आहे. तुम्ही काजू बदाम पिस्ता ह्याचे काप लावले तरीसुद्धा चालेल. तर बघा छान अशी सगळी बिस्किटं करून घेतलेली आहेत. आपण ही तरी बिस्किटं सुरुवातीला बेक करायला ठेवणार आहोत. तर कढई तर आपली अगोदरच तापलेली आहे, तर आपण ही चाळण त्याच्यावरती ठेवून झाकण ठेवलेलं आहे. आणि आता मध्य आचेवरती 20 ते 25 मिनटं आपण बिस्किटं ही बेक करून घेणार आहोत. तर आता आपण इडली पात्रातसुद्धा बिस्किटं करणार आहोत. इथं सुद्धा मी 2 चमचे इतकं बिस्किटांचं पीठ घेतलेलं आहे. हातावरती छान चिकनासं करून घेतलं आणि इथे डिझाईन थोडीशी मी बदललेली आहे बघा. घरामध्ये झाऱ्या तर असतो, तर त्या झाऱ्याने उलटं करून असं आपल्याला दाबायचं आहे. त्याच्यावरती पिस्ता आणि बदाम ह्याचे काप लावलेले आहेत. बघा इथं सुद्धा आपलं हे बिस्किट तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जेवढं राहिलेलं पीठ आहे त्याची आपण बिस्किटं करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर आप्पेपात्र असेल ना त्याच्यामध्ये बिस्किटं केलात छोटी छोटी तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार आहे, प्रमाण मात्र फक्त तेच ठेवायचं. आता साखरेचं आणि गुळाचं बिस्किटामध्ये चव जर तुम्हाला सांगायला गेली तर ही गुळाची बिस्किट आहेत ना ती चवीला भारी लागतात, साखरेची पण छान लागतात. शुगर पेशंट आहेत त्यांना मात्र खायला भेटत नाहीत, तर आता ते सुद्धा खातील. आणि अगदी जे डाईटवर आहेत, गव्हाचं मैद्याचं अन्न खात नाहीत, मग बिस्किटंसुद्धा त्यांना खायला भेटत नाही. मग अशा वेळेस ही अशी तुम्ही ज्वारीची बिस्किटं करून खाऊ शकता. पचायलासुद्धा अगदी हलकी आहेत ज्वारीची असल्यामुळे, त्यामुळे नक्की एकदा तुम्ही करून बघा. तर बघा आपल्या इडली पात्र अगोदर गरम करायला ठेवलंच होतं, त्याच्यामध्ये ह्या आपल्या प्लेटा नेऊन ठेवलेल्या आहेत. पण मी खाली पाणी मीठ अजिबात काहीच ठेवलं नाही, तुमची ती सुद्धा शंका असते, त्यामुळे इथे मी सांगत आहे.
तर
तर आता मी जवळजवळ 30 मिनिटानंतर चेक करत आहे. 25 मिनिटानंतर बघितलं होतं, मला थोडीशी बिस्किटं ही कच्ची वाटली म्हणून मी आणखीन 5 मिनिटं ही बेक करून घेतलेली आहे. तर बघू शकता, तर चाळण खाली काढून घेतली गॅस बंद करून, पण मात्र चाळण थंड झाल्यानंतरच आपल्याला ही बिस्किटं काढायची आहेत. गरम असताना काढायला गेलात तर बिस्किटं तुटतील.
वाव, ही बिस्किटं दिसायला किती सुंदर दिसत आहेत बघू शकता. आणि तुमच्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही की तुम्ही हे ज्वारीपासून गूळ वापरून बिस्किटं केलेले आहेत.
नेहमी मात्र हाच प्रयत्न असतो छान रेसिपी घेऊन येण्याचा. रेसिपी सोपी असावी, हेल्दी असावी आणि चविष्टसुद्धा असावी, म्हणजे ते सगळ्यांना करून पाहता यावी, हाच नेहमी हेतू असतो. मला आता मोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता एकदा अगदी खुसखुशीत अशी आपली ही बिस्किटं झालेली आहेत. आजी आजोबा असतील ते ओठाने खातील इतकी आपली मौसूद ही बिस्किटं होतात.
आता तुम्ही चाळणीतली तर बिस्किटं बघितलात, आता इडली पात्रामधली सुद्धा बिस्किटं बघा. तर इथं मी ही बिस्किटं शिजण्यासाठी 25 मिनटं घेतली, पण 20 मिनटामध्ये ही बिस्किटं बेक होऊन जातात, कारण आपले इडली पात्र हे पातळ असतं. 5 मिनटं जास्त बेक झाल्यामुळे जरा कलर जरा जास्त लालसर आलेला आहे, पण चव मात्र तीच आहे बिस्किटांची. आता हे बिस्किटसुद्धा तुम्हाला मोडून दाखवते. बघा, अगदी खुसखुशीत अशी बिस्किटं झालेली आहेत, एक नंबर चवीला लागतात. खरंच तुम्ही गुळाची आणि ही ज्वारीची बिस्किटं करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडणार. मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहेत, तर अशा वेळेस तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि मुलांना मधल्या वेळेस डब्यामध्ये खाण्यासाठी नक्कीच देऊ शकता. मुलांना सकाळ संध्याकाळ चहासोबत बिस्किट हवं असतं, तर तेव्हासुद्धा तुम्ही करून देऊ शकता. एखाद्या स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही अशी बिस्किटं ठेवलात तर अगदी 2 ते 3 महिना बिस्किटं अजिबात खराब होत नाहीत. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.